2 मे रोजी प्राप्त झालेल्या धमकीच्या मेलच्या पार्श्वभूमीवर तसेच भारत पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेल्या तणावाच्या कारणास्तव सुरक्षेच्या दृष्टीने श्री साईबाबा समाधी मंदिरात हार, फुले, गुच्छ, प्रसाद, शाल इत्यादी साहित्य नेण्यास 11 मे पासून तात्पुरती बंदी लागू करण्यात आली होती. आता नवीन आदेशान्वये 13 जूनपासून फक्त हार व फुले समाधीस्थळी अर्पणासाठी परवानगी देण्यात आली आहे. मात्र भाविकांना खरेदी केलेल्या हार फुलांची पावती प्रवेश करताना दाखवणे बंधनकारक असणार आहे. प्रसाद, शाल व इतर पूजा साहित्यावर पूर्वीप्रमाणेच बंदी राहील. सर्व साई भक्तांनी संस्थांच्या सुरक्षा उपाययोजनांना सहकार्य करावे, असे आवाहन साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.